शीतल आणि रोहनच्या लग्नाला सहा महिने झालते. दोघे पण नोकरी करत असल्यामुळे शहरात येऊन राहिले. गावाकडे मोठा भाऊ आणि त्याची बायको आणि आई वडील होते. आई वडिलांना शहरात करमत नाही, त्यामुळे आई वडील गावातच राहतात. शीतल आणि रोहन एकाच कंपनीमध्ये मोठ्या पदावर पण वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात. दोघांचा संसार राजा राणीचा. दोघांचा नवा संसार अगदी आनंदाने बहरला होता. दोघे एकाच कंपनीमध्ये असल्याने एकमेकांना खूप छान समजून घ्यायचे ते. दोघांचं प्रेम, समजूतदारपणा बघून घरच्यांनाही खूप आनंद वाटत होता. शीतलचे सासू सासरे सुद्धा सुनेचे भरभरून कौतुक करायचे. झालं असं की एकदा रोहनची काकू म्हणजे चुलती आणि रोहनचे आई वडील रोहन आणि शीतलकडे शहरात येतात. रोहनच्या चुलतीला मूलबाळ नव्हते आणि चुलत्याला देवाज्ञा आलेली असते, त्यामुळे रोहनची चुलती त्याच्या माहेरी म्हणजे त्याच्या आईबाबांपाशी राहत असते. त्यांना रोहनची आठवण आली म्हणून त्याला भेटायला येणार होत्या. सोबतच रोहनचे आईबाबासुद्धा यायचं ठरलं. सगळे सायंकाळी येणार आहेत, तेव्हा आज ऑफिसला जाऊन लवकर येता येईल म्हणून दोघेही ऑफिसला निघून गेले. रोहन आपलं काम आटोपून घरी लवकर आला, पण शीतल मात्र महत्त्वाच्या मीटिंगमध्ये अडकली. तिचं सगळं लक्ष घरी होतं. मनात विचार सुरू होते, सगळे दमून येतील प्रवासातून, भूक लागेल त्यांना. मावशीकडून आई बाबा काकू यायच्या आधीच जेवण बनवून घ्यायचं होतं मला. नेमकं आज उशीर होणार आहे, काय करावं आता? मीटिंगसुद्धा महत्त्वाची आहे. काळजीच्या सुरात तिने रोहनला फोन केला आणि त्याला सगळं सांगितलं. तेव्हा तो म्हणाला, शीतल तू काळजी करू नकोस, मी स्वयंपाकवाल्या मावशीकडून सगळं जेवण बनवून घेईल, काळजी करू नकोस तू. रोहनसोबत बोलून शीतल जरा शांत झाली. आता पटकन काम, मीटिंग आटपून घेऊया म्हणत कामात गुंतली. इकडे ठरल्याप्रमाणे आई बाबा काकू पोहोचले. रोहन त्यांना घ्यायला स्टेशनवर गेला. घरी रोहनने मावशीकडून सगळा स्वयंपाक करून घेतला होता. घरी आल्यावर कुलूप बघताच काकू रोहनला म्हणाल्या, रोहिण्या काय रे घराला कुलूप, सुनबाई कुठे आहे? रोहन म्हणाला, काकू अगं तिला एक महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे लवकर नाही निघता आलं तिला, आणि हे ट्रॉफिक, तिचं काम आटोपलं की येईल ती. काकू जरा रागाच्या स्वरात म्हणाल्या, काय बाई आजकालच्या सुना, काही मानपान नाही. पहिल्यांदा चुलत सासू येते म्हटल्यावर घरी थांबायचं ना. इकडे आम्ही दिवसभर प्रवास करून दमलो, म्हटलं की घरी गेलं की नव्या सुनबाई छान खाऊ पिऊ घालतील, मानपान करतील. हिला तर इथे पाहुण्यांची काही काळजीच नाही.
रोहनचे बाबा त्यावर म्हणाले, अव वहिनी येईल ती, महत्वाची मीटिंग आहे म्हणाला ना रोहन. रोहन सुद्धा त्यावर म्हणाला, हो आणि काकू अगं मावशीने सगळा स्वयंपाक केला आहे, काही काळजी नको करू तू, तुम्ही फ्रेश व्हा, मी वाढतो ना तुम्हाला. बाप लेकाचं बोलणं ऐकून काकू म्हणाल्या, तुम्ही तिला फार डोक्यावर घेताय हा, नोकरी करते म्हणून काय झालं? हे बघ रोहन, नवऱ्याने नवऱ्यासारखं राहावं आणि सुनेने सुनेसारखं. रोहन म्हणाला, अगं काकू इतकं काय झालंय तुला, आम्ही दोघेही नोकरी करतो, मग एकमेकांना इतकं तर समजून घ्यायला हवं ना. मी सुद्धा बरेचदा असं अचानक कामात अडकतो, ठरवलं त्यावेळी निघता येईलच असं नाही ऑफिसमध्ये. काकूच्या मनात मात्र आल्या आल्या सुनबाईविषयी राग निर्माण झाला. सगळे फ्रेश झाले तितक्यात शीतल आली. जीन्स टॉप, मोकळे केस, हातात बांगड्या नाही, कपाळाला टिकली नाही, पायात पैंजण नाही अशा रूपात शीतलला बघताच काकू जरा विचित्रच नजरेने तिला बघत राहिल्या. शीतल म्हणाली, सॉरी सॉरी, मला जरा उशीर झाला यायला. आमचा मेन बॉस आलेला दुबईवरून म्हणून अचानक मीटिंग ठेवली आणि मला ती मीटिंग सोडून येता पण येणार नव्हती. बर तुम्ही कधी पोहोचलात? काही त्रास नाही ना झाला प्रवासात? त्यावर काकू म्हणाल्या, फार दमलो बाई दिवसभर प्रवास करून. शीतल म्हणाली, आता जेवण झालं ना की छान आराम करा, मी आलेच पटकन फ्रेश होऊन आणि मी तुम्हाला जेवण वाढते. शीतल खोलीत जाताच काकू आईला म्हणाल्या, काय ग अशी कशी तुझी सून, काय तिचे कपडे, कपाळाला टिकली नाही का पायात जडवे नाही. तुझी मोठी सून बघ, लग्नाला पाच वर्ष झाली तरी रोज साडी नेसते, कपाळाला टिकली, पायात जोडवे, गळ्यात मंगळसूत्र. आल्या आल्या सांगितलं होतं मी तिला, इथे ड्रेस बीस चालणार नाही, तो पण होते की तिथं, तुला नाही का आठवत? तुझ्या मोठ्या सुनाला काय म्हणाली ते तुझ्या ध्यानात नाही वाटतं? अहो ताई, मला माहीत आहे सगळं, हाताची बोटं सारखी नसतात. त्यावर बाबा म्हणाल्या, अहो वहिनी, ऑफिसमध्ये काय साडी नेसून जाईल का ती? तिथल्या वातावरणानुसार राहावं लागतं त्यांना, इतकं काय त्यात. आम्हाला नाही बाई काही वावगं वाटत त्यात. ती शिकलेली आहे, नोकरी करते, माझ्या मुलाच्या बरोबरीने कमावते, मग तितकं स्वातंत्र्य हवं ना तिला.
त्यावर शीतलच्या सासूबाई म्हणाल्या, हे म्हणतात ते मला पटतंय, जगानुसार बदलायला लागते. आणि तसं पण नाही की शीतल साडी घालत नाही, रोज ड्रेस घालते आणि ऑफिसला जाताना तो तिचा ड्रेस घालून जाते. पण कोणी बाहेरचे पाहुणे वगैरे येणार असेल तर आणि रोहनचे मित्र वगैरे येणार असेल तर ते आपली शीतल साडीच घालते. आपली मुलगी शीला म्हणजे शीतलची मोठी नणंद नाही का घालत मग असे कपडे? तिचं चालतं आपल्याला, मग सुनेला कशाला उगाच बंधन. टिकली जोडवे म्हणशील तर साडी नेसली ना की घालते ती सगळं. आपली शीला तर साधं मंगळसूत्र सुद्धा घालत नाही हो, सुनबाई निदान ते तरी घालते. त्यावर काकू म्हणाल्या, तुमचा अति लाड चाललाय हा. शीला शीला मग काय म्हणतेस बाईसारखं, ती आपली मुलगी आहे, तिच्या सासरी चालतं तसं म्हणून ती मॉडर्न राहते ती. पण ही सून आहे ना, तिने सुनेसारखं नको का राहायला? त्यावर रोहन म्हणाला, अगं काकू, सून असो की मुलगी शेवटी एकच ना. बर, माझं लग्न झालं मग मी कुठं काय घालतो, आधी राहायचं तसंच राहतो ना, मग मुलींनी का बदलावे राहणीमान? मी तिला सांगितलं आहे, लग्नाआधी जशी राहायची तसंच इथे राहा, उगाच लग्न झालं म्हणून बदलायची गरज नाही. दोघेही आम्ही सारखं शिकलोय, सारखाच पगार कमावतो, मग तिलाच का बंधनं लादायची ना? तिला जसं कम्फर्टेबल वाटतं तशी ती राहते आणि मला तेच आवडतं. तिचं स्वातंत्र्य आहे ते, आपण का हिरावून घ्यायचे? शीतलने फ्रेश होताना सगळं बोलणं ऐकलं होतं. रोहन आणि आईबाबा किती समजूतदार आहेत याची तिला नव्याने जाणीव झाली. आपल्याला आपल्या आवडीनुसार राहण्याचा हा हक्क घरच्यांनी दिला याचा तिला खूप आनंद वाटला. मुलगा आणि सून दोघे एक समान असा विचार करणारे सासू-सासरे क्वचितच पाहायला मिळतात आणि नशिबाने आपल्याला ते लाभले याचा तिला अभिमान वाटला. इकडे काकू सगळं ऐकून फार संतापल्या, पण कुणीच आपली बाजू घेत नाहीये म्हणून शीतलचा रागराग करत मनातच चिडचिड झाली. शीतल साडी घालून बाहेर आली. एवढेच नाही तर हातात बांगड्या, कपाळाला टिकली, पायात पैंजण, जोडवे असा सगळा शृंगार करून ती काकू समोर आली. आता बघ, तू शोभतेस या घरची सून, काकू बोलत होती, पण मनात शीतलबद्दल रागच होता. शीतल सगळ्यांच्या पाया पडायला गेली. तितक्यात रोहन म्हणाला, अरे हा, मी पण पाया पडायचं राहिलो. काकूने पटकन रोहनकडे बघितले. शीतलने जेवणाची सगळी तयारी केली. जेवणात काकूच्या आवडीचा मेनू होता. आई काकूला म्हणाल्या, शीतलने दोन दिवसापूर्वी मला विचारले होते बघा, काकूला काय आवडतं वगैरे. तुम्ही पहिल्यांदा येणार म्हणून सगळं तुमच्या आवडीचे जेवण बनवायला सांगितले तिने मावशीला.
काकूला मनात राग असला तरी हे ऐकून शीतलचं जरा कौतुक वाटले. सगळ्यांनी एकत्र बसून हसत खेळत जेवण केले. शीतल रात्री म्हणाली, तीन दिवस सुट्टी घेतली मी, आपण छान फिरायला जाऊया. मी सगळं प्लॅनिंग केले. काकूला फिरायला आवडतं हे सांगितलं होतं मला रोहनने, त्यामुळे आधी सुट्टी टाकून ठेवली मी. शीतलविषयी आपण किती गैरसमज केले. मागे गावाकडे गेलतो तर त्यात शीतलची मोठी जाव साधं मोकळेपणाने बोलली सुद्धा नाही. इथे शीतल आपला इतका विचार करून सुद्धा आपण उगाच हिचा रागराग करतोय. तिच्या टिकली न लावण्यावरून, कपड्यांवरून तिचं व्यक्तिमत्व तपासत आहे असा विचार करून काकू जरा नरमल्या. सगळे एकत्र बसून गप्पा मारत होते. हसत खेळत मोकळेपणाने बोलत होते. एकंदरीत परिस्थिती बघून काकूच्या लक्षात आलं की मुलगा आणि सून असा भेद न करता तिच्यावर उगाच सून आहे म्हणून तिने लग्नानंतर बदलावे हा विचार करत तिच्यावर बंधन न लादता तिला तिचं स्वातंत्र्य दिलं तर घराला घरपण लाभतं, घरात खेळीमेळीचं वातावरण राहतं. तीन दिवस मजेत गेले. शीतलने सगळ्यांसाठी कपडे घेतले आणि भरपूर शॉपिंग केली आणि काकूनी जाताना त्यांनी शीतलची माफी मागितली. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अजून अशाच कथा पाहिजे असतील तर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.